रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक उपाय बघणार आहे जो की आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या घटस्थापना आहे आणि उद्या तुम्हाला उद्याच्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरी नांदावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला एक करकरीत नोट लागणार आहे. तुम्ही 100ची घ्या, 200ची घ्या, 500ची घ्या. आता माझ्याकडे बघा ही 50ची नोट आहे. तर ही जी नोट आहे ही आपल्याला अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि हळद जी आहे ना ती अशी अशी आडव्या याच्यामध्ये लावायची आहे. अशी बघा, अशी संपूर्ण एक आडवी हळद आपल्याला अशी लावायची आहे. आणि बघा, लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला मंत्र जप करायचा आहे. नंतर आपल्याला ही अशी गोल गोल करायची आहे. दिसत असेल बघा तुम्हाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि ही अशी गोल केली आहे मी. आता याला आपल्याला एक कलावा बांधायचा आहे. कलावा बांधत असताना ओम श्रीम नमः, माता लक्ष्मीचा मंत्र आहे ओम श्रीम नमः, आणि याला कलावा बांधायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राची एक माळ जप करा किंवा 21 वेळा किंवा 51 वेळा, पण मी म्हणते की एक माळ जप करा. आणि ही उजव्या हातामध्ये घेऊनच तुम्ही जप करायचा आहे. डाव्या हाताने तुम्ही माळ मोजू शकता किंवा मग एक एक दाणा साईडला काढून 108 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. आणि हे माता, मी माझ्याकडे धनधान्यांची कधीही कमतरता राहू नये आणि तू माझ्याकडे कधीही, तू लक्ष्मी माता आहेस आणि तू मला नेहमी आर्थिक संकटातून वाचवशील आणि माझं घर धनधान्याने भरून ठेवशील. माझ्याकडे मला जे पाहिजे ते मला तू देशील हे मला माहिती आहे. आणि असं हे बांधून तुम्हाला जिथे आपला घट बसतो ना तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. बघा, तुमच्याकडे आता घटस्थापना होत नसेल तर तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवू देऊ शकता किंवा मग कुलदेवतेच्या फोटोसमोर किंवा कुलदेवतेच्या नावाचा तुम्ही दिवा जरी लावला असेल ना तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. किंवा आपल्याकडे घट असेल तर अर्थात घटाजवळ जिथे आपण घटस्थापना केली त्याच्या ताटाच्या साईडला तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. हे 9 दिवस तुम्हाला असंच ठेवायचं आहे. आणि नंतर जेव्हा आपला घटस्थापना म्हणजे आपण घट हलवून उचलणार तेव्हा तुम्हाला हे घ्यायचं आहे. तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या वॉलेटमध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. तुमची तिजोरी कायम भरलेली राहील आणि तुमचं पाकिट सुद्धा कधी खाली होणार नाही. तुम्ही हे पाकिटामध्ये ठेवू शकता किंवा मग तिजोरीमध्ये ठेवू शकता. नोट तुम्ही कुठलीही घेऊ शकता, म्हटलं करकरीतच नोट घ्या. आणि <clears throat> तुम्हाला हे करायचं आहे. ओम श्रीम नमः तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. आता आपल्या उंबरठ्यावर देखील तुम्हाला पहिल्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्याचबरोबर दालचिनीची पावडर असते ना, दालचिनी पावडर, त्याला सिनेमन पावडर देखील म्हणतात, ती देखील आपल्याला घटस्थापना करण्याच्या आधी सकाळी जेव्हा आपण देवांची पूजा करणार त्यानंतर आपण उंबरठ्याचं पूजन करत असतो, तो उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करून दालचिनी पावडर अशी टाकायची आहे आणि माता लक्ष्मी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि नंतर मग तुम्हाला घटस्थापना झाल्यानंतर हा जो उपाय आहे हा करायचा आहे. अतिशय सुंदर असा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. आणि त्याचबरोबर बघा दुसरा एक असा उपाय आहे की आता हा उपाय आपण नवरात्राच्या पहिल्याच दिवशी करणार आहोत आणि शेवटच्या दिवशी ती नोट उचलून घेणार आहोत. मात्र आता पुढचा जो उपाय आहे तो तुम्हाला जमलं ना तर 9 दिवस कंटिन्यू करा, तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, मातीची पंठी किंवा मातीचं आपण धूप जाळायचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक गुलाब ठेवायचा आहे, गुलाबावर तुम्हाला लवंग ठेवायचे आहेत आणि 2 लवंग आणि 2 कापूरवड्या. कापूरवड्या जर भीमसेन असेल तर अतिशय उत्तम आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. बघा काय करायचं, मातीचं भांडं, त्यावर एक गुलाबाचं फूल, त्यामध्ये 2 कापराच्या वड्या, त्यावर 2 लवंगा आणि हे तुम्हाला धूर करायचं आहे, हे पेटवायचं आहे आणि याची जी नंतर राख होईल ती माता आपल्या घटाच्या कुलदेवीच्या चरणांजवळ थोडीशी अर्पण करायची, बाकीची नंतर ती आपल्याला कपड्याला लावायची. हे कधी करायचं तर रोज संध्याकाळची आरती झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सलग 9 दिवस करायचा आहे. एखाद 2 दिवस स्किप झाले तरी हरकत नाही, मात्र श्रद्धेने करा, मनाभावापासून करा. आणि हा उपाय करण्याआधी तुम्ही आरती करून घ्या आणि आरती केल्यानंतरच हा उपाय करा. तर असे हे 2 उपाय आहेत. पहिला की जो आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे, म्हणजे उद्याच्या दिवशी नोटेचा उपाय, आणि जो गुलाबाच्या फुलावर कापराच्या वड्या आणि 2 लवंग जाळायचे आहेत तो 9 दिवस कंटिन्यू केला तरीही चालेल. माता लक्ष्मीला किंवा आपल्या माता कुलदेवीला आपल्या लवंगांचं अर्चन केलं जातं, लवंगांची माळ घातली जाते, लवंगांचं अर्चन केलं जातं. याचा देखील एक सुंदर उपाय आहे की जो अष्टमीला केला जातो, त्याची माहिती मी तुम्हाला लवकरच अपलोड करीन. त्या फोटोला आपण लवंगांचं अर्चन, लवंगांचा हार देखील अर्पण करणार आहोत. तो कधी घालावा, कसा घालावा याचा व्हिडिओ आपण बघू. त्याचबरोबर भरपूर सेवा उपाय आपण या नवरात्रीमध्ये बघणार आहोत की माता कुलदेवतेची कृपा आपल्यावर अखंड राहील आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. आता तुम्ही म्हणसाल की नवरात्री आहे आणि नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय का? तर बघा, हे नवरात्र 10 दिवसांचं आहे आणि माता राणी ही हत्तीवर स्वार होऊन आलेली आहे. यावेळेस तिचं वाहन हे हत्ती आहे आणि हत्ती म्हणजे गजलक्ष्मी. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हत्तीची पूजा, सेवा, उपासना करत असतो. यावेळेस माता राणीचं वाहन हत्ती असल्यामुळे मी तुम्हाला हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय सांगितला आहे.